प्रतिनिधी. परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालय येथे आज शनिवार 31 ऑगस्ट रोजी उद्योजक अरुणजी बाबा मराठे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलन केले. यावेळी अरुणजी बाबा मराठे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी भव्य सत्कार करून शुभेच्छा दिल्या आणि यावेळी उद्योजक अरुणजी मराठे यांना परभणी शहरात 75व्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव मोठ्या थाटात साजरा केला. या दरम्यान त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या दरम्यान 75व्या वाढदिवसानिमित्त वृक्षमित्राचाही सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर फौजिया खान, सुरेशराव वरपुडकर, राहुल पाटील, ॲड. अशोक सोनी, विजयराव वरपुडकर, विवेक नावदर, वसंत धाडवे, तहसीन खान, नाशिकचे संजय पाटील, सुभाष जावळे, नंदुरबारचे सोनवणे, भाऊराव गोरेगावकर, ओमप्रकाश झरकर, अकोलाचे कावरे, पप्पू कोकाटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्योजक अरुणजी बाबा मराठे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव सोहळ्यात महिला, नागरिक व लायन्स क्लबचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित.
परंतु सुरुवातीला ते गव्हर्नमेंटला इंजिनियर म्हणून काम केलं, डेप्युटी इंजिनियर जिल्हा परिषद. तर नंतर ते कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायात आले. त्यानिमित्त परभणीला साधारण 77-78 साली जे पूर्णा सहकारी साखर कारखाना असेल, नरसिंग साखर कारखाना, भाऊराव चव्हाण, असे विविध 7-8 कारखाने मराठवाड्यातले काम चालू होतं. मग जवळपास 80पासून ते इथं आले आणि इथंच स्थायिक झाले. परंतु त्यांनी त्यांचा खानदेशी बाणा, त्याच्यासोबतच मराठवाड्याची संस्कृती याचा एक सुगम संगम घडून आणलेलं असं हे व्यक्तिमत्व. जसं त्यांचं नाव अरुण, तसंच ते सूर्याप्रमाणे नेहमी तळपत राहतात आणि गेली 50 वर्षापासून त्यांचं समाजकार्य व उद्योग क्षेत्रामध्ये काम चालू आहे. तरी पुढील त्यांच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.